दर्शक हो नमस्कार. प्रसारमाध्यम न्यूजमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गावच्या कट्ट्यापासून शहराच्या गल्लीपर्यंत, चौकापर्यंत गोकुळच्या निवडणुकीची चर्चा होत असते. इतकंच नाही तर दूध उत्पादकापासून दुधाचे जे ग्राहक आहेत राज्यभर पसरलेले, या सर्वांच्यात याची एक वेगळी खमंग चर्चा होत असते. परंतु ही नेमकी सिस्टीम कशी चालते, याचे ठराव नेमके कसे असतात, संस्था रजिस्टर कशा होतात, या सर्वांची एक थोडक्यात माहिती आजच्या या आपल्या मुलाखतीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. दर्शक हो, मी प्रथमतः स्वागत करतो SM Patil sir यांचं, गोकुळचे माजी बोर्ड सेक्रेटरी. सर नमस्कार. सरांची मी थोडक्यात ओळख करून देईन. जवळपास 39 वर्ष इतका प्रदीर्घ काळ सरांनी गोकुळमध्ये विविध पदांवरती सेवा बजावलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे यामध्ये अनेक वेळेस त्यांनी प्रभारी व्यवस्थापकीय संचालक म्हणूनही जबाबदारी यशस्वीपणे पार पाडलेली आहे. गोकुळच्या व्यवस्थेमधल्या प्रत्येक कामाची यामुळे सरांना इत्थंभूत माहिती आहे आणि त्यामुळंच सरांना गोकुळचं चालतं बोलतं पुस्तक म्हणूनही ओळखलं जातं. आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊया गोकुळच्या निवडणूक प्रक्रियेबाबत. मी पहिला प्रश्न, बेसिक प्रश्न हाच घेईन, गोकुळ दूध संघाची नोंदणी कशी होते आणि त्याच्याचबरोबर दुसरा संलग्नित प्रश्न की दूध संघाचं सभासद होण्यासाठी निकष काय आहेत?
प्रथमतः मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार सर.
नमस्कार. गोकुळ या तीन अक्षरामध्ये जिल्ह्याचं अर्थकारण सामावलेलं आहे.
हो.
असं या गोकुळ या तीन अक्षरांना फार मोठी ताकद आहे आणि याची उभारणी, याची मुहूर्तमेढ Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाची मुहूर्तमेढ ही कैलासवासी आनंदराव पाटील चुयेकर यांनी लावलेली आहे. तर या गोकुळची उभारणी किंवा गोकुळची स्थापना ही 16 मार्च 1963 रोजी सहकार कायद्यातल्या तरतुदीनुसार महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 या कायद्याच्या तरतुदीनुसार ही नोंदणी झालेली आहे सहकारी संस्था म्हणून. आणि हा जिल्हा संघ या जिल्ह्यासाठी त्या त्या दिवशी स्थापन झालेला आहे. गोकुळ ही एक पूर्वी 1963 साली केवळ 700 लिटरवरती दूध संकलन करणारी संस्था याची सुरुवात झाली आणि आज मितीस जवळ 20 लाखावरती दूध संकलन पोहोचलेलं आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये खूपशा घडामोडी अशा झालेल्या आहेत की गोकुळ जेव्हा स्थापन झालं त्यानंतर त्यावेळी गवळी ही प्रथा जास्त होती आणि त्यांच्यामार्फत दूध शहरामध्ये आणलं जायचं आणि विक्री केलं जायचं आणि त्यामुळे सहकारी संस्थेकडे थोडा लोकांचा कल कमी असायचा. परंतु हे चुयेकर साहेबांच्या कामातून, लोकांच्या संपर्कातून त्यांनी ते यशस्वीपणे केलं. त्यावेळी सहकार कायद्यानुसार झालेली संस्था ही गोकुळ होती, परंतु महाराष्ट्र शासनाची एक शासकीय dairy सुद्धा या ठिकाणी Kolhapur ला कार्यरत होती आणि त्या dairy मार्फत हा मुंबईला दूध पुरवठा केला जायचा. म्हणजे सिस्टम असं होती की गोकुळ Kolhapur जिल्हा दूध संघामध्ये संकलित होणारं सर्व दूध हे शासकीय dairy मध्ये पोहोचवलं जायचं. ताराबाई पार्कमध्ये ती dairy होती आणि त्या dairy मध्ये ते पोहोचवलं जायचं आणि त्याच्यावरती प्रक्रिया होऊन ते दूध मग मुंबईला विक्रीमध्ये बाजारपेठेत नेलं जायचं. मग हे याच्यातून दूध उत्पादकाला जास्त पैसे मिळत नव्हते. हा विचार करून चुयेकर साहेब यांनी त्यावेळी प्रयत्न केला आणि ती शासकीय dairy ही Kolhapur जिल्हा दूध संघाकडे हस्तांतरित करावी म्हणून माननीय शरद पवार साहेबांच्याकडे तो प्रयत्न करून त्यावेळा वसंतदादा, मला वाटतं वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या सहकार्यातून ही शासकीय dairy गोकुळ Kolhapur जिल्हा दूध संघाकडे हस्तांतरित झाली आणि एक मार्गी ह्या गोकुळची प्रगती घौडदौड ही तेव्हापासून मग सुरू झाली. त्याला नंतर ब्रँड नेम हे गोकुळ असं मिळालं. त्याचाही एक योगायोग आहे, तोही या निमित्तानं मी सांगतो की हा Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ या नावाने संस्था कार्यरत होती आणि जेव्हा गोकुळ शिरगाव MIDCमध्ये या प्रोजेक्टची उभारणी करण्याचे ठरलं आणि त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली, त्यावेळी त्या कार्यक्रमाच्या दरम्यान माननीय चुयेकर साहेब यांनी आपल्या भाषणामध्ये असं म्हटले ते की गोकुळ शिरगाव या ठिकाणी आपली ही संस्था कार्यरत होणार आहे आणि इथून पुढचा सर्व त्याचा वाटचाल ही गोकुळ शिरगावमधून होणार आहे, त्यामुळे आपल्या या संस्थेला गोकुळ हे नाव असावं असं त्यांनी त्यावेळा म्हटलं आणि तेव्हापासून गोकुळ या नावाने ही संस्था परिचित झाली.
हो, नाही, हा म्हणजे एकदम छोटंसं हे आहे, परंतु हा इतिहास एवढा थोडक्यात कुणाला माहीत नसेल. माझा तो प्रश्न जो आहे, गोकुळ दूध संघाची नोंदणी कशी, आणि आता नोंदणीबद्दल तर बोललो, परंतु दूध संघांच्या सभासद होण्यासाठीचे निकष काय आहेत?
ही सहकारी संस्था असल्यामुळं या संस्थेत संलग्न असणाऱ्या गाव लेवलच्या, गाव पातळीवरच्या ज्या सहकारी दूध संस्था आहेत त्या दूध संस्था या गोकुळच्या सभासद संस्था होऊ शकतात. त्याला काही निकष जे आहेत पोटनियमानुसार, त्या निकषानुसार जी गाव पातळीवरती जी सहकारी दूध संस्था रजिस्टर होईल अशी रजिस्टर झालेली दूध संस्था गोकुळला 3 महिने त्यांनी सुरुवातीला दूध पुरवठा केल्यानंतर त्यांना पोटनियमातील तरतुदींचं पालन जी संस्था करेल त्यांना सभासद करून घेतलं जातं आणि ते संचालक मंडळ गोकुळचं जे आहे ते त्यांना सभासदत्व देतं.
या पद्धतीनं सभासद होण्याचे निकष आहेत. खूप छान सर. मला पुढला प्रश्न विचारायचा आहे की संचालक मंडळाची रचना कशी असते?
गोकुळला संचालक जे आहेत ते सहकार कायद्यातील तरतुदीनुसार जी संख्या आहे ती निश्चित केलेली असते. पूर्वी 12 संचालक होते, त्यानंतर नंतर 14 संचालक झाले. जसजशी कायद्यामध्ये अमेंडमेंट होईल त्या पद्धतीने त्याच्यामध्ये संख्या वाढत गेली. नंतर 18 झाले, आज ते 21 म्हणून 21 संख्या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये मग कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे ज्या रिझर्व्ह कॅटेगरीच्या ज्या काही प्रतिनिधित्व ज्यांना दिलेलं आहे ते त्याच्यामध्ये आहे. महिला 2 आहेत, SC ST यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. असं ते एकत्रित मिळून 21चं सध्या संचालक मंडळ कार्यरत आहे.
आणि यानंतर चौथा प्रश्न जो महत्त्वाचा आहे की दूध संघाची निवडणूक प्रक्रिया कशी असते?
या गोकुळच्या संस्थेची निवडणूक ही दर 5 वर्षानंतर होते. 5 वर्षा पूर्ण झाल्यानंतर या संस्थेच्या मार्फत ज्या प्राथमिक दूध संस्था सभासद आहेत अशा सभासद संस्थांच्याकडून ठराव मागवले जातात. हा कालावधी 5 वर्षात संपण्यापूर्वी 6 महिने अगोदर ही प्रक्रिया चालू होते. या प्रक्रियेमध्ये सहकार निबंधकांच्याकडे जे दूध खात्याचे जे सहकार निबंधक पुण्याला आहेत त्यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवला जातो आणि त्यानंतर 6 महिन्यापूर्वी ही झालेली प्रक्रिया त्यानुसार त्याच्यामध्ये काही टप्पे ठरलेले असतात. त्या टप्प्यानुसार सहकारी संस्थांच्या दूध संस्थांच्याकडून ठराव मागवले जातात. आता हे ठराव जे आहेत हे मागवण्यासाठी काही कालावधी असतो. त्या कालावधीमध्ये ते ठराव गोकुळ दूध संघाकडे येतात. या प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमला जातो सहकार खात्याकडून आणि त्यांच्यामार्फत ही कार्यवाही सुरू होते. या आलेले ठराव त्यानुसार त्याची कच्ची मतदार यादी तयार होते आणि त्या मतदार यादीनुसार त्याच्यावरती काही हरकती असतील तर त्या हरकतींचं सोडवणूक ही त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्फत होते आणि पक्की मतदार यादी तयार होते आणि ती झाल्यानंतर निवडणूक कालावधी निवडणूक प्रक्रिया कार्यक्रम हा प्रसिद्ध केला जातो आणि त्या सहकार कायद्यातील तरतुदीप्रमाणे जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमानुसार तो निवडणूक अधिकारी ती निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करतो.
निवडणूक प्रक्रिया पार पाडते. आपली आता तुम्ही जसं सांगितलं ठरावांच्याबद्दल तर आपण बोलणारच आहोत, परंतु मग गोकुळच्या सभासद संस्था किती आहेत?
आत्ता सध्या सभासद संस्था जर म्हटलं 2021ला साधारण 3600च्या जवळपास होत आहे.
3600च्या आसपासचे सभासद संस्था आहेत.
हां, आणि आज अखेर जर तुम्ही विचारलं तर त्या साधारणपणे 5000 आकडा करेक्ट माझ्याकडे आता तो नसेल, साधारण 5400 इतक्या मतदानाला पात्र असणाऱ्या या संस्था आहेत असं माझी माहिती आहे.
नाही तरी ढोबळमानानं एवढ्या आहेत. मतदान पात्र संस्थेसाठी निकष काय आहेत आणि त्याच्यासोबतचा संलग्नित जो प्रश्न आहे आपला की निकषास पात्र होण्यासाठी काही कालावधी असतो का?
जी संस्था सभासद झालेली असते ती सभासद होण्यासाठी तिच्या सर्व पात्रता पूर्ण करून ती सभासद झालेली असल्यामुळे त्या संस्थेला निवडणुकीसाठी मतदान करण्याकरिता जी पोटनियमानुसार दुधाची जी काही अट असते ती पूर्ण करावी लागते. अशी संस्था ज्यांच्या आपल्या पंच कमिटीमधल्या सदस्याचा जो ठराव दिलेला असतो त्या ठरावानुसार तो त्यांचा प्रतिनिधी हा निवडणुकीला मतदान करण्यास पात्र ठरतो आणि त्यानुसार त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आलेलं असतं. तर ती संस्था सभासद म्हणून निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकते आणि आपला मतदानाचा अधिकार.
या संस्था अशा प्रकारे मतदानाला पात्र होतात. जिल्ह्यात संस्था मतदानाला पात्र किती आहेत आता? जवळपास 5000च्या आसपास तुम्ही सांगितलं.
हो.
निवडणुकीसाठी लागणारा ठराव म्हणजे नेमकं काय, हा माझा पुढला प्रश्न आहे सर, की नेमकं ठराव म्हणजे काय? कारण आपण खूप वेळेला ठरावाबद्दल बोलतोय, तर ठराव म्हणजे नेमकं काय?
ठराव म्हणजे एक असा कागदपत्र आहे की निवडणूक निर्णय अधिकारी संघाच्या मार्फत प्राथमिक दूध संस्थेला कळवतो की तुमच्या संस्थेचा प्रतिनिधी जो निवडणुकीला मतदान करू शकेल आणि किंबहुना तो निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेईल आणि निवडणुकीलासुद्धा उभा राहता येईल अशा प्रतिनिधीच्या नावाने तुमच्या त्या संस्थेच्या संचालक मंडळ सभेमध्ये सर्वानुमते एक व्यक्तीची निवड करून त्या संस्थेच्या नावावरती तुम्ही ठराव पाठवावा.
कारण मतदानाचा अधिकार हां
मतदानाचा अधिकार देण्याचा ठराव म्हणजे ते त्या गावातील संस्थेच्या वतीनं तो प्रतिनिधी मतदान करण्यास आणि निवडणूक लढविण्यास म्हणून त्या प्रतिनिधीला अधिकार दिलेला असतो, याला ठराव म्हणतात.
वतीनं ठरावाशी संबंधितच पुढचा प्रश्न सर माझा, की ठरावाच्या संस्था आणि बिन ठरावाच्या संस्था यामध्ये नेमका फरक काय आहे?
आता कसं आहे की सभासद झाल्याशिवाय मतदानाला पात्र होऊ शकत नाही, ही पहिली अट आहे त्याच्यामधली. नंतर मग पोटनियमाप्रमाणे दुधाची अट असेल, त्या संस्थेवरती कोणती कारवाई झालेली नसावी किंवा त्या संस्थेचं काही येणं थकीत नसावं, अशा ज्या काही कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे त्या अटी आहेत त्याचं पालन केलेलं असावं. तर याप्रमाणे जी संस्था संस्थेनं जो ठराव पाठवलेला असतो ती व्यक्ती त्या निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी त्याला पूर्ण तो अधिकार मिळतो आणि त्यानुसार ते निवडणुकीमध्ये भाग घेऊ शकतात. तर मग हा झाला मतदान करण्यासाठी त्या व्यक्तीचा ठराव.
हां हां
पण बिन ठरावाच्या संस्था म्हणजे ज्या संस्था काही कारणाने त्यांचे ठराव झालेले नसतात किंवा ज्या संस्था अगदी अलीकडच्या काळातील असतील, ज्या सभासद झाल्या नाहीत, त्यांच्या नावावरती ठराव करता येत नाही.
दूध संकलन होते पण सभासद.
दूध संकलन होतं परंतु त्या सभासद होण्याला पात्र नसल्यामुळं सभासद झालेल्या नाहीत आणि त्यामुळे त्या मतदार यादीमध्ये त्यांचा समावेश होऊ शकला नाही. अशा काही बिनठरावाच्या संस्था असू शकतात. त्यामध्ये दुसरा एक भाग असतो ज्यांनी ठराव दिलेत, म्हणजे मी थोडं पुढचं त्याच्यामधलं सांगेन की ज्यांनी ठराव दिलेले आहेत परंतु तिथल्या अंतर्गत वादामुळे दोन ठराव दिलेले असतात.
हां हां
संचालक मंडळामध्ये काही वाद असतो तेव्हा त्यामध्ये दोन व्यक्तींच्या नावावरती सुद्धा ठराव काही संस्थांच्यामधून येतो.
हां हां
असे ठराव जे असतात ते मग पुढे निवडणूक निर्णय अधिकारी त्याच्यावरती निर्णय घेतात, हेरिंग घेतात आणि त्या हेरिंगनुसार जो पात्र ठराव आहे मग त्याला सर्व प्रोसिजर आहे, रेकॉर्ड पाहणं त्यांचं किंवा त्यांचं सर्व रेकॉर्ड बघितल्यानंतर निर्णय घेण्याचे अधिकार हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला असतात.
हां हां
त्यानुसार त्यातला एक ठराव ग्राह्य धरला जातो किंवा दोन्हीही ठराव काही वेळेला रद्द केले जातात.
गृहीत धरतो.
त्यामुळे बिनठरावाचं संस्था अशा राहू शकतात.
म्हणजे ज्यावेळी संस्था एकाच वेळेला दोघांना मतदानाचा अधिकार देते त्यावेळी निवडणूक प्रक्रिया अधिकारी त्याच्यात दोन्हीही रद्दबातल करू शकतात.
दोन्हीही करू शकतात किंवा ठराव तिथल्या रेकॉर्डनुसार योग्य कोणता आहे आणि कोणत्या ठरावाच्या बाजूने बहुमत आहे याची पडताळणी करून ते त्याच्यावर निर्णय घेतात.
त्याच्यातला एखादा हां हां अशा तांत्रिक अडचणीवरती अंतिम निर्णय नेमकं कोण घेते ह्या निवडणूक प्रक्रियेच्या गोकुळ?
जे निवडणूक निर्णय अधिकारी नेमलेले असतात त्यांना त्याचा पूर्ण अधिकार असतो आणि त्यांनी तो निर्णय घेतात आणि त्या निर्णयावरती मग जर काय अपील करायचं असेल तर विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध हे त्याच्यावरती फायनल निर्णय देतात.
संस्था नेमकी कुणाच्या नावे, कुठल्या व्यक्तीच्या नावे ठराव करू शकते? म्हणजे तो सभासद असावा, दूध असावा, शेतकरी असावा, काय याचा निकष काय?
निवडणुकीचं मतदान करण्याकरता
हां
त्या प्राथमिक दूध संस्थेच्या संचालक मंडळातील कोणताही सदस्य त्या संचालक मंडळाने त्या ठराव करून पाठवला तरी चालतो किंवा त्याला त्या प्राथमिक दूध संस्थेचा सर्वसामान्य सभासद याच्या नावेसुद्धा ते ठराव करू शकतात.
म्हणजे सभासद असावा ह्या
सभासद त्या संस्थेमध्ये तो सभासद असेल तर सभासद किंवा त्या प्राथमिक दूध संस्थेतील संचालक मंडळातील सदस्य या दोघांच्या नावावरती ठराव त्या संस्था करू शकते.
आता बहुतांश खेड्यापाड्यामध्ये अशिक्षित सभासद असतात, त्यांच्या नावानं ठराव केला तर ही मतदान प्रक्रियेमध्ये कसे पार पाडतात, कशा प्रकारे असते? तो सभासद किंवा तो ठराव आल्यानंतर तो मतदान कसा करतो?
त्या त्या संस्थेमधून जो मतदान करण्यासाठी ज्याची नेमणूक केलेली आहे ठरावाद्वारे, त्या ठरावधारकाला निवडणुकीमध्ये जे काही कायद्याने प्रतिनिधी निवडायचे आहेत ते निवडण्याचा अधिकार हा त्याला प्राप्त होतो. त्यानुसार जे असतील त्यांना तो मतदान करून आपला निवडणूक मतदानाचा अधिकार बजावू शकतो.
आतापर्यंत आपण संस्थांचं रजिस्ट्रेशन आणि ठराव कसे घेतले जातात, ठरावांना मतदान कोण करू शकतं इथपर्यंत आपण बोलतोय, परंतु नेमकं ज्यांच्यासाठी करतो, जे संचालक आपण निवडणार आहोत त्या संचालकांचा नेमका निकष काय, त्या उमेदवारांचा निकष
संचालकांचे निकष असे आहेत की ती ज्या प्राथमिक दूध संस्थेतून त्यांच्या नावाचा ठराव आलेला असतो हे प्रथम मुख्य अट आहे.
काय?
त्यांच्या नावावर ठराव पाहिजे, त्यांचं नाव मतदार यादीमध्ये पाहिजे.
संचालकांसाठी. हां.
त्या व्यक्तीचं ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांचं नाव मतदार यादीमध्ये असणं आवश्यक आहे.
हं, हं.
याला अपवाद आहे, ज्या रिझर्व कॅटेगरीमध्ये ज्या उमेदवारांचे हे आहे, जे उमेदवार असणार आहेत त्यांना मात्र मतदार यादीमध्ये नाव असायला पाहिजे असे बंधन सहकार कायद्यानुसार नाही आहे.
ओके.
त्यामुळं जनरल ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांचं नाव मतदार यादीमध्ये पाहिजे.
हां.
त्या ज्या संस्थेमार्फत ते प्रतिनिधित्व करणार आहेत गाव पातळीवरच्या, त्या संस्थेचं दूध हे संघाच्या पोटनियमातील तरतुदीप्रमाणे त्यांचं वार्षिक दूध पुरवठा अंदाजे 40,000 लिटर, म्हणजे सध्याची जी आहे ते मी तुम्हाला सांगतो, त्यात बदल झाला असेल तर माहीत नाही, परंतु 40,000 लिटर वार्षिक त्यांचं दूध पुरवठा असायला पाहिजे.
हं. हं.
त्यानंतर त्या संस्थेवरती कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई संघाकडून झालेली नसावी.
हं.
तसंच त्या संस्थेने वर्षाला पशुखाद्य हे खरेदी करणं, संघाचं पशुखाद्य हे 10 टन किंवा 20 टन जी काही पोटनियमामध्ये तरतूद केली असेल त्याप्रमाणे त्यांनी पशुखाद्याचं खरेदी केली पाहिजे.
हं. हां.
त्यानंतर त्या त्या संस्थेने संघाच्या सर्व अटी नियम हे जे काही वेळोवेळी जे काही संघाने केले असतील त्याचं पालन केलेलं असलं पाहिजे. असे ही संचालक तो प्रतिनिधी त्या संस्थेचा प्रतिनिधी मतदार यादीमध्ये ज्याचं नाव आहे असा प्रतिनिधी संचालकासाठी उमेदवारी करू शकतो.
संचालकाचा उमेदवार करू शकतो. आता ही जी नियमावली आहे, म्हणजे मगापासून आपण ज्या नियमावलीवरती बोलतोय की संचालकांसाठी ही नियमावली आहे, दूध संघांसाठी संस्थांसाठी ही नियमावली आहे, तर याच्यामध्ये बदल करणं किंवा इतर गोष्टी हे नेमकं कोण करतं किंवा कोणाला ते अधिकार आहे?
या पोटनियमातील तरतुदींचं त्याच्यामध्ये जे काही आवश्यक परिस्थितीनुसार बदल करण्याचे अधिकार हे संचालक मंडळाला शिफारस करण्याचे अधिकार आहेत.
संचालक मंडळाचं हां
म्हणजे त्या पोटनियमामध्ये तरतुदीमध्ये काही बदल करणे आवश्यक असेल तर ते संचालक मंडळ सभेमध्ये त्याचा प्रथमतः प्रस्ताव येतो, त्याच्यावरती संचालक मंडळांची चर्चा झाल्यानंतर ते त्याच्यामध्ये बदल तो बदल सुचवू शकतात आणि तो सुचवलेला बदल जो आहे तो संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जी सभासदांची सभा असते त्या सभेमध्ये त्याला अंतिम मंजुरी घेतली जाते आणि तो मंजूर केलेला प्रस्ताव हा खात्याकडे म्हणजे विभागीय उपनिबंधक यांच्याकडे पाठवला जातो आणि त्यांच्या अंतिम मंजुरीने त्या पोटनियमातील जे काही बदल आपल्याला आवश्यक आहेत ते बदल मंजूर करून घेतले जातात आणि त्यानुसार मग ते लागू होतं.
ते करून पाटील साहेब, आता तुमचा एवढ्या वर्षांचा 39 वर्षांचा गोकुळमधला अनुभव आहे, म्हणून मी एक असा प्रश्न घेतो, कॉमन प्रश्न, की सहसा गाव लेवलला दूध डेअऱ्या म्हटलं की तिथं गावचं राजकारण आणि खूप सारे भावकी भाऊबंदकी खूप सारे येत असते. ऐन इलेक्शनच्या काळामध्ये म्हणजे गोकुळच्या इलेक्शनच्या काळामध्ये त्या ठरावाच्या गोष्टीवरून खूप वेळेला खूप दूध त्या संघांमध्ये म्हणजे त्या ढेऱ्यांमध्ये फूट पडते, भाग होतात, एकाच वेळ वादावादी म्हटलं मतभेद होतात आणि लगेच दुसरी त्या क्षणाला एखादी उभं राहिलेली असते.
वादावादी होते, मतभेद होतात.
तर यावेळी त्यांच्या ठरावांचे किंवा इतर गोष्टींचे जे निर्णय आहेत, आता मगाशी तुम्ही सांगितलं निवडणूक प्रक्रिया अधिकारी ते निर्णय घेतात, परंतु त्यावेळेला ह्याच्यामध्ये कोर्ट कचेऱ्या किंवा इतर गोष्टी अशा काही होतात का?
शक्यतो म्हणजे कोर्ट कचेऱ्या कोर्टात जाण्याचा प्रसंग येत नाही, कारण ही निवडणुकीची प्रक्रिया असते. याच्यावर पूर्ण नियंत्रण हे विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध यांच्याकडे पूर्णपणे सोपवलेलं आहे आणि हा निवडणूक सहकार कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे हा प्रक्रिया पूर्ण सगळी करून घेण्याचं काम हे त्यांना सोपवलेलं असल्यामुळं त्यांच्यामार्फत हे सर्व कामकाज चालतं. त्यामुळं पूर्णतः निर्णय घेण्याचे अधिकार हे त्यांना दिलेले असतात. त्यामुळं कोर्टात जाण्याचा याच्यामध्ये मार्ग नसतो.
एवढं काय नाही, इथं हे इथल्या इथंच सहसा याला मार्ग निघतात.
हो हो हो.
शेवटचा माझा प्रश्न की गोकुळची निवडणूक कधी होईल, किंवा आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा एक अंदाज तर आलेला आहे, परंतु गोकुळची निवडणूक कधी होईल?
आता 2000 2026च्या जवळपास ही संचालकांची, सध्याच्या संचालकांची मुदत संपते. माहे मेमध्ये त्यांची मुदत संपणार आहे. 5 वर्ष पूर्ण होतील आणि त्यामुळे निवडणुकीचा प्रोग्राम हा त्यानंतर चालू होईल. त्याच्यापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे कच्ची मतदार यादी असेल किंवा ठराव मागवण्याची प्रक्रिया असेल, निवडणूक निर्णय अधिकारी नेमणुकीची प्रक्रिया असेल, या ओघाने येतीलच. तर साधारणपणे 2026 मे या कालावधीमध्ये ही निवडणूक या संचालक मंडळाची होण्याची शक्यता आहे.
मे 2026पर्यंत होईल. आपल्याला सर्वांना त्याच्याबद्दलची उत्सुकता असेल. ते आता त्याच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत आणि त्याच्यानंतर होणाऱ्या ह्या निवडणुका.
बरोबर, बरोबर,
त्यामुळे लोकांना एक सवय झालेली आहे की निवडणुका म्हटलं की जेवढी उत्सुकता असते तेवढंच मनोरंजनसुद्धा लोकं करून घेतात. म्हणजे आता ती लोकांना एक वेगळी सवय झाली. परंतु लोकशाहीचा फार मोठा हा एक पाया म्हणावा लागेल.
बरोबर.
आणि याच्यातून जसं सरांनी सांगितलं की गोकुळची निवडणूक जरी आपण हलक्यात घेत असलो तरी ती प्रत्येकाच्या आर्थिक गोष्टीशी संबंधित आहे आणि त्यामुळे तेवढ्याच सिरियसली घेण्याची गोष्ट आहे ही. आणि याच्या पुढची एक वेगळी पॉडकास्ट आपली ही राजकारणावरती असेल. आपल्याला ही फक्त सिस्टीम समजून घ्यायची होती.
मला एक शेवटचा मुद्दा असा मांडायचा आहे की मी सुद्धा एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि मला या गोकुळमध्ये काम करण्याचं भाग्य मिळालं आणि 39 वर्षाची सेवा मी या गोकुळसाठी दिलेली, दूध उत्पादकांच्यासाठी दिलेली आहे.
Yes yes sir.
माझ्या पूर्ण कालावधीमध्ये, सेवा कालावधीमध्ये 9 चेअरमन हे झाले.
बदल.
चेअरमनांच्याकडे मी काम केलं. म्हणजे सुरुवातीपासून संस्थापक चेअरमनांच्यापासून मी मला काम करण्याची संधी मिळाली. जवळजवळ 75 ते 80 संचालक यांच्या सानिध्यामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळं गोकुळच्या माध्यमातून माझं अर्धं आयुष्य मी हे समर्पित केलेलं आहे दूध उत्पादकांच्यासाठी. लक्षावधी दूध उत्पादकांच्या आशीर्वादाने मला यशस्वीपणे तिथे काम करता आलं, हे माझं मी भाग्य समजतो.
खरंच फार मोठी गोष्ट आहे. याच्यावरती एक वेगळी चर्चा होईल आणि आपल्याला थोडक्यात जी माहिती हवी होती ती फार छान शब्दामध्ये सरांनी दिलेली आहे. सर, पुन्हा एकदा तुमचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.